इगतपुरी आदिवासी तालुक्यातील कावनई ते भावलवाडी असा साधारण 16 किलोमीटरचा रस्ता 2023मध्ये मंजूर असून काम चालू झालं 2023-2024मध्ये. रस्त्यावर फक्त खडी आणि माती टाकली आणि काम अपूर्ण ठेवले गेले. पावसाळ्यात पावसाच्या पाण्यानं मातीचा चिखल होऊन त्याचा नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागला. 2-3 अपघात पण झालेत. 2025ला अपूर्ण कामाला सुरुवात, पावसाळा तोंडावर आला मग केली गेली. आता रस्त्यावर परत खडी टाकली जात आहे, त्यावर माती टाकून रोड रोलरनं दाबून दिला जातोय. तरी पावसाळ्यात याचा त्रास नागरिकांना होणार हे चित्र स्पष्ट दिसतंय. गावात आणि भरावाच्या ठिकाणी सिमेंट काँक्रिटीकरण असून इतर गावात काँक्रिटीकरण केलं, मात्र करहोळे गावात अजून काहीच नाही. यामुळे स्थानिक मात्र चिडलेत. यावर ग्रामपंचायत सदस्य कऱ्होळे जावेद भाऊ शेख यांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला जाब विचारला. त्यावेळी त्यांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. यावेळी गावातील संतप्त नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य जावेद भाऊ शेख, रोजगार सहाय्यक विक्रम खातळे, युवा नेते मदन खातळे, गाव विकास समिती अध्यक्ष प्रदीप खातळे, युवा नेते अंबादास भाऊ खातळे, तसेच गाव विकास समिती सल्लागार लक्ष्मणभाऊ खातळे आणि पोलीस पाटील संघटना अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ खातळे आदी उपस्थित होते.